महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधूंनो, आपणाला नमस्कार व इतर क्षेत्रातील मान्यवर बंधूंनाही नमस्कार. आज बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. Doctor Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मी स्वागत करतो. आज बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी ते शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या चार दिवसाच्या कालावधीसाठी मी आपणास हवामान अंदाज, कृ शेतकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तरं, कृषी सल्ला आणि शेतकऱ्यांचे अभिपा अभिप्राय या संदर्भात माहिती देणार आहे. आणि दर रविवारी आपल्याला पुन्हा ॲग्रोवनमधनं आठवड्याची संपूर्ण हवामानविषयक माहिती आणि कृषी सल्लाही दिला जातो. आता आपण पाहूया या चार दिवसातील हवामान स्थिती व हवामान अंदाज. आज बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी, गुरुवार व गुरुवार दिनांक तीस जानेवारी रोजी महाराष्ट्रावर एक हजार बारा हेक्टोपास्कल इतका हवेचा अधिक दाब राह राहण्यामुळे रात्री व सकाळी सध्याचे थंडीचे प्रमाण कायम राहील. वाऱ्याची दिशा ईशान्येकडून राहील, त्यामुळं पहाटे व सकाळी हवामान थंड व कोरडे राहील. मात्र शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी महाराष्ट्रावर एक हजार आठ हेक्टोपास्कल इतका कमी हवेचा दाब होताच थंडीचं प्रमाण कमी होईल. कमाल व किमान तापमान दोन अंशने वाढणं शक्य आहे. त्या दिवशी थंडीचं प्रमाण रात्री व सकाळी कमी होणं शक्य आहे. शनिवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रावर हवेचे दाब एक हजार दहा हेक्टोपास्कल होताच थोड्या प्र प्रमाणात थंडीत वाढ होईल व किमान तापमानात घसरण होईल. अशा प्रकारे चार दिवसात थंडी चढ उतार जाणवेल व किमान तापमानात चढ उतारही जाणवेल. आता ही झाली हवामान स्थिती. आता शेतकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तर या सदरात आपण माहिती घेऊया. श्री श्लोक डांगे विचारतात की यावर्षी पावसाळ्यात ला निना राहील की एल एल निनो राहील, अंदाज सांगा. आज प्रशांत महासागराचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान वाढलं असून ते इक्वेडॉरजवळ सत्तावीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढले. त्यामुळे एल निनो अथवा ला निनो यावर्षी राहण्याची शक्यता नाही. वाल्मिक कानडे व गजाभाऊ सुरवसे विचारतात की फेब्रुवारी मार्चमध्ये यावर्षी पाऊस आहे का? हवामान हा वेगाने बदलणारा घटक आहे, त्यानुसार वेळोवेळी त्याबाबतची माहिती घेणे गरजेचे आहे. तशी परिस्थिती दिसल्यास आपल्या चॅनलवर ही माहिती लगेच देण्यात येईल. पण फार ॲडव्हान्समधल्या माहिती देणं आणि ते अंदाज बरोबर येत नाहीत ही जाणीव लक्षात ठेवा. प्र प्रहांत भोपळे व श्री अशोक जईवाले व बाळासाहेब लांडे विचारतात की यावर्षी पावसाळा कसा राहील, खंड कधी पडेल, याबाबतही मला प्रसाद पांडेही विचारत आहेत. याबाबत याबाबत एक जून रोजी महाराष्ट्रातील पंधरा स्थानिकांची हवामानविषयक आकडेवारी मला प्राप्त झाल्यानंतर दरवर्षी मी अंदाज एक जूनला देत असतो, पंधरा स्थानिकांसाठी देत असतो, त्याप्रमाणे यावर्षी देईन आणि मग त्यावेळेला आपल्याला खात्री होईल की यावर्षी कशी हवामान स्थिती राहील. सागर कृपाल विचारतात की यावर्षी वादळी वातावरण उन्हाळ्यात असेल का? या वेळोवेळी मी आपणास सा माहिती देत आहे, तसे वातावरण दिसल्यास आगाऊ माहिती देईन, ही चिंता नसावी. परंतु असे लांबचे अल्ला अंदाजे दिले जातात त्याची शक्यता बरोबर येण्याची फार कमी असते, त्यामुळे आपण वेळोवेळी दे माहिती देणारच आहोत. नंतर आता कृषी सल्ल्याबाबत आपण थोडक्यात माहिती घेऊ. पिकांना पाणी देण्याचं जे आहे आता यापुढचा शेड्यूल तो आपण निश्चितपणे ठरवावा. काही शेतकऱ्यांचे असेही प्रश्न होते की आता गव्हावर काही परिणाम होईल का, उशिरा पेरलेल्या गव्हावर काही परिणाम होईल का? तर निश्चितपणे परिणाम होऊ शकतो. त्याला कारण असं की थंडीचं प्रमाण चढ उतार होणं, कमी कमी होणं, यामुळे थंड गव्हाच्या पिकाच्या वाढीच्या अवस्थेवर परिणाम होतो आणि उंबीचे आकार लहान राहतो, दाण्यांचं प्रमाण कमी राहतं. हे हवामानाचे घटकांचे प्रभाव हवामानाच्या वाढीवर, पिकांच्या वाढीवर होतच असतात. त्याचबरोबर आता सुरू ऊसाची लागवड आपण उरकून घ्यावी. हळद काढणीस आली असल्यास हळद काढणी करावी. आता शेतकऱ्यांच्या अभिप्रायाबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. भास्कर मसाळ यांनी प्रजासत्ताक दिनाच्या मला शुभेच्छा कळवल्यात. तर गोरंग जोशी, उद्धवराव मागर, अनिल धुमाळ, लक्ष्मण घालके, मंगेश निकम या सर्वांनी मला धन्यवाद दिले, त्यांचाही मी आभारी आहे. अनिल धुमाळ यांनी मी चांगली माहिती देत आहे असं मला कळवलं आहे. मल्ला मल्लाकाप्पा निंबाळे व योगीराज मस्के मग कळवतात की माझी माहिती शेतकऱ्यांना फार उपयुक्त ठरते, ती वरदान ठरते. तसेच रुद्राप्पा कुरसुळे व सा लक्ष्मण नागरे मी अचूक अंदाज देत आहे याबद्दल त्यांनी माझी प्रशंसा केली आणि तब्येतीची काळजी घ्या असंही मला कळवलं आहे. तर मधुकर काळे आणि यांनी मला देवमाणूस ही उपमा दिली. मी आपणा सर्वांचा खरोखर ऋणी आहे, आभारी आहे. धन्यवाद.